नमस्कार मंडळी, मी अंकिता. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग. आज आपण पाहणार आहोत आजीच्या चुलीवरच्या भाकरी. भाकरीसाठी आजीने पीठ चाळायला घेतले आहे. थोडं थोडं करून पीठ चाळून घ्यावे. थोडं थोडं पीठ पिठामध्ये पाणी घालून पीठ चांगले असे मळून घ्यावे. जेवढी भाकरी करायची आहे तेवढेच पीठ मळून घ्यावे. आजी आता चांगले कुस्करून पीठ मळत आहेत. चांगले पीठ एकजीव होईपर्यंत पीठ मळून घ्यावे. अजून परत थोडं पाणी टाकून पीठ घट्टसर असे मळून घ्यावे. त्यामुळे भाकरी चांगली फुगते. पिठाला आजी चांगले कुस्करून घेत आहेत. एकजीव करून चांगला असा गोळा तयार करत आहेत. भाकरीसाठी जेवढे पीठ चांगले तिमचाल तेवढ्या भाकरी मऊ व लुसलुशीत व टम्म फुगतात. अशा प्रकारे भाकरीसाठी गोळा तयार करून घ्यावे. आपल्याला जेवढी भाकरी मोठी लहान करायची आहे तेवढा पिठाचा गोळा तयार करून आपण भाकरी तयार करावी. आता पुढे आजी थोडे पीठ टाकून भाकरी थापत आहेत. थोडे थोडं करून पातळ अशी भाकरी थापून घ्यावी. आजी छान अशा भाकरी तयार करत आहेत. चुलीवरच्या भाकरीची मजाच काही वेगळी असते. चुलीवरच्या भाकरी खायला अतिशय खमंग लागतात. पुढे आपण बघू शकता आजी कशा भाकरी करत आहे. तशा प्रकारे तुम्हीही भाकरी करू शकता. तसेच एका हाताने भाकरी हातावर घेऊन हळूवार अशी तव्यावर टाकावी व भाकरीला आजी वरून थोडे पाणी लावत आहेत. अशा प्रकारे तुम्हीही भाकरीला पाणी लावू शकता. जास्त पाणी लावू नये. भाकरीला पचेल एवढेच पाणी लावावे. भाकरी एक साईडने नीट भाजल्यानंतर मगच पलटी करावी. आपण बघत आहोत आजी कशा प्रकारे भाकरी पलटी करत आहेत. अशा प्रकारे बा भाकरी पलटी करावी व मागच्या साईडने छान अशी भाजू द्यावी.
नाव माहिती नाही. ज्योतिबा शामराव सोबाजी.
आपण बघत आहात भाकरी किती छान टम्म फुगलेली आहे. आजी कशा प्रकारे भाकरी भाजत आहेत. चुलीवरची भाकरी खायला अतिशय खमंग लागते. अशा प्रकारे आपण भाकऱ्या शिकू शकता व करू शकता. धन्यवाद मंडळी. कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करा.